Obstacles which are imposed on my path of progress. So I call Sai Baba to come for my rescue, to protect the quality of my creation, because I see almost all 30 videos in a sequence are affected by some elements, deliberately, so that my image is spoiled, so that my efficiency is doubted. But I'm a quality oriented person and I always fight for quality, struggle for quality. So I call Sai Baba to come for my rescue. I have faith in you. I know it's a slow process. It doesn't change fast, but you are there, and I know you are there. You are there to stand by me. You are there to protect my creation, more precisely the quality of my creation, because I'm really struggling hard towards achieving my goals. Sai Baba, please come to support me. Thank you, Sai Baba. डोंगर काठाडी ठाकरवाडी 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 ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी ठाकरवाडी डोंगर काठाडी ठाकरवाडी ठाकरवाडीला झोपड्याचारी ठाकरवाडी ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुम्मण भारी हुम्मण भारी हुम्मण भारी हुम्मण भारी गर्ज धावऱ्या होरी हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी गर्जित धावऱ्या हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी. डोंगर पारी जुनी पथारी ठाकरवाडीच्या ढोलतीवरी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. डोंगर पारी जुनी पथारी ठाकरवाडीच्या ढोलतीवरी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. झिंगून कोणी झिंगून कोणी झिंगून कोणी अन्न कोणी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. झिंगून कोणी झिंगून कोणी झिंगून कोणी अन्न कोणी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला जुलम फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी ठाकरवाडी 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी देवाच्या पारी देवाच्या पारी.
जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, देवाच्या पारी, ऐकत बसते ठाकरवाडी, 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 ऐकत बसते ठाकरवाडी, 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 ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, देवाच्या पारी, देवाच्या पारी, ऐकत बसते ठाकरवाडी, ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुम्मण होरी, हुम्मण होरी, हुम्मण होरी. गर्दीत धावऱ्या हुम्मण होरी, हुम्मण होरी, हुम्मण होरी, हुम्मण होरी, हुम्मण होरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलतीवरी. डोंगर पारी जुनी पथारी, ठाकरवाडीच्या ढोलतीवरी, डोलतीवरी, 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 डोलतीवरी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अंग जोकुनी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. झिंगून कोणी, झिंगून कोणी, झिंगून कोणी अंग जोकुनी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला, फाटक्या वस्तीला जन्माच्या खाणी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड. भक्ताचा नाग्या हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी, हुल्लड होरी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. जुन्याच गोष्टी देवाच्या पारी, जुन्याच्या गोष्टी देवाच्या पारी, ऐकत बसते ठाकरवाडी, ठाकरवाडी, ठाकरवाडी. ऐकत बसते ठाकरवाडी, ऐकत बसते ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी. डोंगर काठाडी ठाकरवाडी, ठाकरवाडीला झोपड्याचारी, ठाकरवाडी, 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 ठाकरवाडी.
ओम साईबाबा, साईबाबा, तुमच्या कृपेमुळे मी हे काम करतोय आणि करत राहणार आहे. कृपा करून साईबाबा, माझ्या कामाची क्वालिटी वाचवा, जेणेकरून मला दुःख होणार नाही. कृपा करून साईबाबा, माझ्या कामाची क्वालिटी खराब होऊ देऊ नका. रात्री अपरात्री जागून मी काम करतोय साईबाबा, कृपा करा.